आरंभ अंतर्गत घेण्यात आलेला पालक मेळावा हा अतिशय स्तुत्य उपक्रम. गटविकास अधिकारी अरुण चव्हाण. एकात्मिक बालविकास सेवा योजना कणकवली यांच्या माध्यमातून आरंभ अंतर्गत घेण्यात आलेला पालक मेळावा हा उपक्रम अतिशय स्तुत्य आहे. कळसुली बीटच्या माध्यमातून 0 ते 3 वर्षांच्या मुलांचा सर्वांगीण विकास व्हावा या हेतूने हा उपक्रम राबवण्यात आला असून असे उपक्रम जिल्ह्यात राबवण्यात येणार आहेत. यापूर्वी असे उपक्रम तालुका स्तरावर घेण्यात येत होते, मात्र प्रथमच ग्रामपंचायत स्तरावर हा उपक्रम राबवण्यात येत असून कळसुली बीटच्या सर्व टीमने सुनियोजित कार्यक्रम घेतला आहे, असे गौरवोद्गार गटविकास अधिकारी अरुण चव्हाण यांनी काढले. एकात्मिक बालविकास सेवा योजना कणकवली यांच्या माध्यमातून आरंभ अंतर्गत पालक मेळावा अर्थात छोट्या मुलांच्या जत्रा या उपक्रमाचं आयोजन हळवल ग्रामपंचायत इथं करण्यात आलं होतं. त्याप्रसंगी गटविकास अधिकारी चव्हाण बोलत होते. यावेळी विस्तार अधिकारी सूर्यकांत वारंग, श्री शिंदे, हळवल सरपंच अपर्णा चव्हाण, ग्रामसेवक गंगावणे, प्रकल्प अधिकारी उमा हळदणकर, स्नेहा सामंत, गीता पाटकर, स्वप्नाली नाईक आदींसह विविध मान्यवर उपस्थित होते.
आयोजित केलेला आहे. तर 3 ते 6 वयोगटा, 0 ते 3 वयोगटातल्या पालकांसाठी या ठिकाणी केलेला आहे. आपण या ठिकाणी यापूर्वी तालुका स्तरावर पण हे घेतले. प्रथमच आपण अशा स्वरूपाचा जो हा मेळावा आहे हा आपण ग्रामपंचायत स्तरावरती एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये महिलांना एकत्रित करून मुलांना 0 ते 3 वयोगटातील मुलांचा खेळांच्या माध्यमातून कसा त्यांचा सर्वांगीण विकास करायचा या संदर्भातला हा मेळावा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आणि या ठिकाणी प्रात्यक्षिक दाखवण्यात म्हणजे ह्या ठिकाणी आपण जर सर्वांनी बघितले तर विविध प्रकारचे स्टॉल या ठिकाणी उभे केलेले आहेत. त्या स्टॉलमधून मुलांचा सर्वांगीण विकास होईल यासाठी विविध गेम सुद्धा या ठिकाणी आहेत आणि ते स्थानिक स्वरूपामध्ये कुठे विकत न घेताही ते आपण सर्व स्वतः ह्या अंगणवाडी ताईने तयार केलेले आहेत आमच्या आणि ते आपल्यासमोर प्रेझेंट करणार आहेत. अशा प्रकारचे मेळावे आपण अजूनही आपण हे जे आहेत मेळावे आपण म्हणजे हा पहिला जो आहे तो हा पहिला गाव पातळीवरचा मेळावा आपण हळवल या गावी या ठिकाणी घेतलेला आहे. तर मी या ठिकाणी सर्व या गावातले जे ग्रामस्थ महिला या ठिकाणी उपस्थित झाले आहेत त्यांना आणि आमच्या सर्व टीमसाठी खूप खूप या ठिकाणी शुभेच्छा देतो. आणि अतिशय उत्कृष्ट असं ह्या ग्रामपंचायतीने पण आपल्याला चांगल्या प्रकारे या ठिकाणी आपण सरपंच मॅडम असतील किंवा त्यांची सगळी ग्रामपंचायत आमचे ग्रामसेवक असतील, ही सर्व टीम जी आहे आणि आमच्या पंचायत समितीमधल्या सगळ्या महिला बालकल्याणच्या CDPO madam, त्याचप्रमाणे सगळ्या मुख्य सेविका आशाताईंनी अतिशय उत्कृष्ट आणि खूप मेहनत घेऊन या ठिकाणी हा मेळावा आयोजित केलेला आहे. तर माझी आपणा सर्व ग्रामस्थांना या ठिकाणी विनंती राहील की याचा आपण जास्तीत जास्त लाभ घ्यावा, ही आपल्यासाठी विनंती या ठिकाणी करतो आणि आपणा सर्वांना ह्या प्रशिक्षण मेळाव्यासाठी शुभेच्छा देतो आणि थांबतो.
अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी Konkan express digital news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.